नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण अशा अद्रकीच्या प्लॉटला भेट देणार आहोत की ज्या प्लॉटला अतिशय कमी खर्चामध्ये अतिशय जबरदस्त रिझल्ट आले आहेत. व्हिडिओ पुढे नेण्यापूर्वी आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला आणि बाजूचे नोटिफिकेशन बटन दाबायला विसरू नका. त्यासोबतच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. चला तर बघूया अद्रक प्लॉटला आलेला जबरदस्त रिझल्ट.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण लासूर परिसरातील या अद्रकीच्या प्लॉटला भेट देण्यासाठी आलो आहोत. इथले प्रगतशील शेतकरी यांनी आपल्या जैविकी तंत्रज्ञानाचा वापर करून आपल्या आले पिकामध्ये खूप चांगल्या प्रकारे बदल झालेला आहे. आपण बघू शकतो की ह्या ठिकाणी जैविक तंत्रज्ञानामुळे भरपूर सारे फुटवे आणि स्टंपची जी जाडी आहे ती योग्य प्रकारे डेव्हलप झाली आहे. त्यासोबत आले पिकासाठी जी जमीन पाहिजे की ज्या प्रकारे भुसभुशीत पाहिजे ती सुद्धा या ठिकाणी चांगल्या प्रकारे डेव्हलप झाली आहे. आणि त्यासोबत जे व्हाईट रूट डेव्हलप व्हायला पाहिजे ती सुद्धा चांगल्या प्रकारे झाली आहेत. तर शेतकरी बांधवांनो, आले पिकामध्ये केवळ महागडी खते वापरून किंवा भरमसाठ संजीवकांचा वापर करून उत्पन्नामध्ये वाढ होतं असं नाही, तर योग्य प्रकारे तंत्रज्ञानाचा वापर करून पिकास हवे ते उपलब्ध करून दिल्यामुळे आले पिकामध्ये भरपूर असा बदल होत आहेत. तर आपण या शेतकरी बांधवांकडनं जैविक तंत्रज्ञान वापरल्यामुळे त्यांच्या पिकामध्ये कोणकोणत्या प्रकारचे बदल झाले हे समजून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
शुभम संजय आवताडे.
जैविक तंत्रज्ञान वापरल्यामुळे आपल्या आले पिकामध्ये कोणकोणते बदल झाले बरं?
आले पिकात यावर्षी आम्हाला फुटवे जास्त दिसू लागले आणि हिरवागारपणा आहे.
बरं.
जैविकाचे आम्ही जे औषध दिलं सरांनी ते वापरलं होतं.
या ठिकाणी आपण बघू शकतो की कशा प्रकारे फुटव्यांची डेव्हलपमेंट झाली आहे, की फुटव्यामध्ये जी वाढ आहे ती कशा प्रकारे आपण फुटवे पण मोजू. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, म्हणजे 12च्या पुढंच फुटवे आहे. आणि त्यासोबत आपण जर बघितली तर ह्या ठिकाणी जर स्टंपची जाडी जर पण बघितलं तर ती पण खूप मोठ्या लेवलवर डेव्हलप झालेली आहे. ती अंगठ्यासारखी या ठिकाणी फुटव्यांच्या स्टंपची जाडी आहे. आणि पानं जर बघितली आपण तर पाने सर्व ठिकाणी आपण प्लॉट एकदम हिरवा आहे आणि पानाची साईजसुद्धा एकदम चांगल्या प्रकारे डेव्हलप आहे. म्हणजे की जे आपलं ध्येय आहे की शेतकऱ्यांचा खर्च कमी झाला पाहिजे आणि त्याला पिकास हवे ते योग्य दिलं पाहिजे, तर या जैविक तंत्रज्ञानामुळे आले पिकामध्ये असे आमूलाग्र बदल होत आहेत. बरं, तुम्ही या जैविक तंत्रज्ञान वापरून समाधानी आहात का?
हो, समाधानी आहे.
बरं बरं. इतर जे आपले आले उत्पादक शेतकरी आहेत त्यांना काय संदेश देशाल तुम्ही?
आपण जरूर जैविक तंत्रज्ञान हे वापरून पाहावे. आम्ही दरवर्षी बाकीचे खतं वापरत होतो तर ते आम्हाला जास्त महाग जात होतं. आपलं जैविका कमी खर्चात आपल्याला चांगलं उत्पन्न भेटू शकतं.
आणि शेतकरी बांधवांनो, त्यासोबत आपण बघू शकतो की ही जी आपली जी लांबी आहे की स्टंप आपण बघू शकतो खूप मोठ्या लेवलवर हाईट आहे त्याची, एकदम हाईट चांगली आहे. आणि संपूर्ण जर प्लॉट बघितला आपण तर सगळा एक सारखा आहे आणि एकदम हिरवागार आहे. कुठेही तुम्हाला त्या ठिकाणी आपल्याला पिवळा झालेला करपा हे खूप कमी लेवलवर आपल्याला दिसेल. म्हणजे अशा प्रकारे जैविक तंत्रज्ञान वापरल्यामुळे आपल्या आले पिकामध्ये खूप मोठा बदल होत आहेत. आम्ही शेतकरी बांधवांना हीच विनंती करतो की आपण अशा प्रकारच्या उत्पादनाचा जरूर वापर करावा आणि आपल्या आले पिकामध्ये योग्य बदल घडवावा. धन्यवाद.